सर्वांना क्रांतिकारी जय भीम मित्रांनो. राज ठाकरेचे कालचे जे गुढीपाडव्यातल्या सभेतील भाषण तुम्ही ऐकलं असेल, या भाषणांमध्ये त्यांनी थेट नरेंद्र मोदी यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे, तो पण बिन शर्तमध्ये. कोणतीही शर्त त्यांनी ठेवलेली नाही आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की जी दिल्लीमध्ये त्यांनी जी अमित शहा यांची जी भेट घेतली, त्या भेटी दरम्यान त्यांचं जे काय झालं असेल संभाषण, याच्यामध्ये क्लिअर असं दिसतंय, त्याच्यामध्ये राज ठाकरे आणि त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांना सोबत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये कदाचित मुलाचं भविष्याचं किंवा स्वतःच्या भविष्याचं प्लॅनिंग झालं असेल. माझा आक्षेप एकच आहे, राज ठाकरेंची भूमिका काय आहे, ते कोणत्या पक्षाला सपोर्ट करतात किंवा त्यांची विचारधारा आहे काय आहे, याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण माझा ज्यांना आव्हान आहे, अशा माझं अशा लोकांना आव्हान आहे जे राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये जे माझे भीमसैनिक काम करतायत त्यांना माझं एक आव्हान आहे की तुम्ही कोणत्या पक्षामध्ये काम करताय याची तुम्ही जाणीव ठेवा आणि आता तरी भानावर या. कारण राज ठाकरे यांनी संविधान विरोधी जी बीजेपी पार्टी काम करते, संविधान बदलण्याचं दिवस रात्रभर काम करते किंवा जी संविधान विरोधी किंवा संविधान बदलण्याचं येत्या काही कालामध्ये जे काम करणार आहे, अशा पक्षाला, अशा नेत्याला त्यांनी जाहीर समर्थन दिलेलं आहे. तर तुम्ही ठरवायचं की तुमचा नेता कोण <clears throat> आणि तुमची भूमिका काय आणि तुम तुम्ही कोणत्या पक्षात काम करा. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बरोबर आहे, पण तुमची नैतिक जबाबदारी काय आहे तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेबांनी केलेले उपकार हे तुम्ही लक्षात ठेवून जे आज वंचितांचे नेते बाबासाहेब आंबेडकर जे लढत आहेत त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीर उभे राहिले पाहिजे, त्यांच्या पक्षात काम केलं पाहिजे. पद, प्रतिष्ठा, मान सन्मान ह्या गोष्टी तर बाजूलाच आहेत, पण आता जी निर्णायक वेळ आहे, आता ह्या इलेक्शनमध्ये जर तुम्ही वंचित सोबत किंवा बालासाहेबांसोबत काम केलं, बालासाहेबांना निवडून आणण्यासाठी काम केलं, तरच पुढच्या येत्या काळामध्ये वंचितांचे किंवा आपल्या जे भीमसैनिक आंबेडकरी जनता आहे त्यांचं भविष्य भवितव्य ठरणार आहे. अन्यथा तुम्ही पुन्हा एकदा गुलामगिरी आणि दडपशाहीच्या नेत्यांच्या हाताखाली जाऊन दाबले जाणार एवढं मात्र नक्की आहे. येत्या जी जी परिस्थिती तुम्ही बघत आहात त्या परिस्थितीच्या नुसार तुम्ही भान ठेवा आणि मनसेमध्ये जे काम करत आहेत भीमसैनिक त्यांनी तुमच्या नेत्याची जी बदललेली भूमिका आहे त्या भूमिका वारंवार ज्या बदलत असतात, आज ह्याला पाठिंबा उद्या त्याला पाठिंबा उद्या प परवा दुसरीकडे पाठिंबा, तर ह्यातून तुमचा काही फायदा होतो का हेही लक्षात घेऊन तुम्ही तुमचे मत, तुमचा जो स्वाभिमान आहे तो जिवंत ठेवून पुन्हा एकदा आपल्या आंबेडकरी चळवळीकडे, आपल्या आंबेडकरी समाजासाठी काम करा, एवढंच तुम्हाला संदेश देतो. बाकी तुम्ही सुजाण आहात, कुठे जायचं कुठं नाही जायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण एक मी समाज बांधव म्हणून तुम्हाला मी जाहीर आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.